भारताने कोणत्याही महासत्तेची मदत न घेता स्वतःच्या बळावर अण्वस्त्र सज्ज राष्ट्र बनण्याचा मान मिळवला आहे. भारताच्या अण्वस्त्र कार्यक्रमाची पायाभरणी डॉक्टर होमी जहांगीर भाभा यांनी केली. त्यांनी एकोणीसशे पाच मध्ये Tata Institute of Fundamental Research T I F R आणि पुढे ट्रॉम्बे येथे अणुशक्ती केंद्राची स्थापना केली. भारताचा उद्देश सुरुवातीला केवळ शांततेच्या मार्गाने ऊर्जा निर्मिती करणे हा होता. इसहा एकोणसतराशे बासष्ट मध्ये चीनसोबत झालेले युद्ध आणि इसहा एकोणसाठमध्ये चीनने केलेली पहिली अणुचाचणी यामुळे भारताला स्वतःच्या संरक्षणासाठी अण्वस्त्रांची गरज भासू लागली. तात्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी अण्वस्त्र निर्मितीच्या दिशेने पावले टाकण्यास संमती दिली. पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली राजस्थानमधील पोखरण येथे भारताने पहिली यशस्वी अणुचाचणी केली. सांकेतिक नाव स्माइलिंग बुद्धा. या चाचणीला भारताने शांततेसाठी अणुचाचणी असे म्हटले. यामुळे भारत जगात अण्वस्त्र क्षमता असलेला सहावा देश बनला. ऑपरेशन शक्ती दुसरी चाचणी अकरा आणि तेरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. जवळपास चोवीस वर्षांनंतर पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात भारताने पुन्हा एकदा जगाला आपली ताकद दाखवून दिली. स्थळ पोखरण, राजस्थान. यामध्ये एकूण पाच चाचण्या करण्यात आल्या, ज्यामध्ये थर्मोन्यूक्लिअर बॉम्बचाही समावेश होता. या मोहिमेचे नेतृत्व डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम आणि डॉक्टर आर चिदंबरम यांनी केले होते. यानंतर भारताने स्वतःला अण्वस्त्र सज्ज राष्ट्र म्हणून घोषित केले. चाचणीनंतर भारतावर अनेक आंतरराष्ट्रीय निर्बंध लादण्यात आले, पण भारताने आपली भूमिका स्पष्ट केली. No first use, N F U. Bharat कधीही समोरून आधी अण्वस्त्रांचा वापर करणार नाही. क्रेडिबल मिनिमम डिटरन्स. शत्रूला धाकात ठेवण्यासाठी आवश्यक तितकीच अण्वस्त्रे भारत स्वतःकडे ठेवेल. अ अण्वस्त्र सज्ज देशांविरुद्ध वापर नाही. ज्या देशांकडे अण्वस्त्रे नाहीत त्यांच्यावर भारत कधीही हल्ला करणार नाही. भारताला अण्वस्त्र सज्ज राष्ट्र बनवण्यात माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचे योगदान अत्यंत मोलाचे आणि ऐतिहासिक आहे. त्यांच्या धाडसी निर्णयामुळेच भारत अधिकृतपणे जगाच्या नकाशावर एक अण्वस्त्रधारी देश म्हणून उभा राहिला. अटलजींची या प्रवासातील मुख्य भूमिका खालील मुद्द्यांच्या आधारे समजून घेता येईल. पोखरण टूचा धाडसी निर्णय, ऑपरेशन शक्ती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पंतप्रधानपद स्वीकारल्यानंतर दोन महिन्यांच्या आतच त्यांनी अणुचाचणी घेण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. गोपनीयता. अमेरिकेचे हेरगिरी उपग्रह आणि जगातील मोठ्या गुप्तचर यंत्रणांना चकवा देऊन अकरा आणि तेरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी राजस्थानच्या पोखरणमध्ये पाच अणुचाचण्या यशस्वी केल्या. कठोर नेतृत्व.
आंतरराष्ट्रीय दबाव आणि आर्थिक निर्बंधांची भीती असतानाही त्यांनी देशाच्या सुरक्षेला प्राधान्य दिले. भारताला अण्वस्त्र सज्ज घोषित करणे. इंदिरा गांधींनी एकोणीसशे चौदामध्ये चाचणी केली होती, पण त्यांनी त्याला शांततेसाठीची चाचणी म्हटले होते. मात्र वाजपेयींनी चाचणीनंतर थेट पत्रकार परिषद घेऊन जगाला ठणकावून सांगितले की भारत आता एक अण्वस्त्र सज्ज देश आहे. जय विज्ञानची घोषणा. लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान ही घोषणा दिली होती. वाजपेयींनी यात जय विज्ञान जोडून शास्त्रज्ञांचा सन्मान केला आणि तंत्रज्ञानाच्या महत्वावर भर दिला. चौथ्या अण्वस्त्र धोरणाची आखणी. अणुचाचणीनंतर जगाचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन साशंक होता. तेव्हा वाजपेयींनी भारताचे अण्वस्त्र धोरण स्पष्ट केले. No first use. Bharat कोणावरही प्रथम अण्वस्त्राचा वापर करणार नाही. Credible minimum deterrence. आम्ही अण्वस्त्रे युद्धासाठी नाही, तर स्वतःच्या संरक्षणासाठी आणि शत्रूला धाकात ठेवण्यासाठी बनवली आहेत. पाच. वैज्ञानिक आणि राजकीय समन्वय. वाजपेयींनी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम आणि डॉक्टर आर चिदंबरम या शास्त्रज्ञांना पूर्ण स्वातंत्र्य दिले आणि राजकीय पाठबळ पुरवले. या समन्वयामुळेच ही अत्यंत कठीण मोहीम यशस्वी झाली. आम्ही अणुचाचणी केली कारण आम्हाला कोणाला घाबरवायचे नव्हते, तर आम्हाला स्वतःला कोणापासून घाबरण्याची गरज पडू नये अशी आमची इच्छा होती. अटल बिहारी वाजपेयी. भारताकडे अण्वस्त्रे नसती तर देशाच्या सुरक्षेवर आणि जागतिक स्थानावर त्याचे गंभीर परिणाम झाले असते. अण्वस्त्रे केवळ युद्धासाठी नसून ती प्रामुख्याने प्रतिबंधक, डिटरंट म्हणून काम करतात. जर भारताकडे अण्वस्त्रे नसती तर खालील परिस्थिती उद्भवली असती. एक. सुरक्षेचे मोठे संकट, सिक्युरिटी थ्रेट. भारताच्या शेजारी चीन आणि पाकिस्तान हे दोन्ही देश अण्वस्त्र सज्ज आहेत. ब्लॅकमेलची भीती. अण्वस्त्रे नसती तर युद्धाच्या वेळी किंवा सीमेवरील वादाच्या वेळी हे देश भारताला अण्वस्त्रांची भीती दाखवून दबावाखाली आणू शकले असते. दहशतीचा समतोल नसता. आज अण्वस्त्रे असल्यामुळे या देशांना माहीत आहे की भारतावर मोठा हल्ला केल्यास भारतही तितक्याच ताकदीने प्रत्युत्तर देऊ शकतो. यालाच दहशतीचा समतोल, बॅलन्स ऑफ टेरर म्हणतात. अण्वस्त्रांशिवाय हा समतोल बिघडला असता. पारंपरिक युद्धांचा धोका. अण्वस्त्रे असल्यामुळे भारत आणि पाकिस्तानमध्ये एकोणीसशे नव्याण्णव नंतर मोठे पूर्णवेळ युद्ध झालेले नाही. अण्वस्त्रे नसती तर सीमावादावरून दोन्ही देशांमध्ये वारंवार मोठी युद्धे झाली असती, ज्यामुळे जीवित आणि वित्तहानी प्रचंड झाली असती. चीनसारखा शक्तिशाली देश भारताच्या भूभागावर अधिक सहजपणे दावा करू शकला असता.
तीन. जागतिक राजकारणात कमी महत्त्व. अण्वस्त्र सज्ज देश असल्याने भारताला जागतिक स्तरावर एक मोठी शक्ती म्हणून मान्यता मिळाली आहे. अण्वस्त्रे नसती तर भारताचा आवाज जागतिक व्यासपीठांवर इतका प्रभावी राहिला नसता. भारत आजही फक्त एक विकसनशील देश म्हणूनच पाहिला गेला असता, सामरिक महासत्ता म्हणून नाही. चौथ्या बाह्य शक्तींवरील अवलंबित्व. जर भारताकडे स्वतःची अण्वस्त्रे नसती तर सुरक्षेसाठी भारताला अमेरिका किंवा रशियासारख्या देशांच्या अणुछत्राखाली राहावे लागले असते. यामुळे भारताच्या स्वायत्त परराष्ट्र धोरणावर मर्यादा आल्या असत्या. तंत्रज्ञानातील पिछाडी. अणु कार्यक्रमामुळे भारताने क्षेपणास्त्र तंत्रज्ञान, मिसाईल टेक्नॉलॉजी, अंतराळ संशोधन, स्पेस रिसर्च आणि ऊर्जा निर्मितीमध्ये मोठी प्रगती केली आहे. अण्वस्त्र निर्मितीच्या ध्येयामुळेच आपण आज अग्नी आणि पृथ्वीसारखी क्षेपणास्त्र बनवू शकलो आहोत. थोडक्यात सांगायचे तर अण्वस्त्रांनी भारताला एक प्रकारचे विमा संरक्षण, इन्शुरन्स दिले आहे. यामुळे शत्रू देश भारतावर मोठा हल्ला करण्यापूर्वी शंभर वेळा विचार करतो.